आम्ही आता मुर्शदपूर मार्गे लिंबारोईकडे आलो. इथून पुढं आम्ही बरेच गावं येतं. मुर्शदपूरचा आणि ह्या गावाचा संपर्क सुटला आहे, ह्यांचा आणि बीडचा संपर्क तुटला आहे. यांना राजुरीहून फक्त जाता येते आणि पलीकडच्या गावाला एक जाता येते. हा रस्ता टोटली बंद आहे. आपण दाखविलं काशी सर लाईव्हमध्ये. इथं हा रस्ता अ, डांबराचा असताना सुद्धा वाहून गेला आहे. हा जो समोरचा बंधारा आहे, या बंधाऱ्यात अ, रस्त्यावर अ, नदीपात्रातले आजूबाजूचे झाडं झुडपाचं जे अ, गवत आलं, ग- झाडं झुडपं आले, ते बंधाऱ्याच्या दरवाजाला बसले अडकून आणि त्याच्यामुळं नदीनं प्रवाह बदलून एक साईडनं रस्त्याच्या रस्ता अ, खंदून गेला, अ, वाहून गेला आणि दुसऱ्या साईडनं एका बांधवाची शेती एक दीड एकर वाहून गेली. असं प्रचंड नुकसान बीड शहरात, बीड तालुक्यात, बीड जिल्ह्यात आणि मराठवाड्यासह महाराष्ट्रात झालंय. माझी आपल्या या माध्यमातून प्रशासनाला, अ, राज्य सरकारला विनंती आहे, या शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी. त्यांचे जे पिकं असतील तिथं सरसकट मदत द्यावी आणि ते पण एन डी एफचे नॉर्म सोडून अ, जे काय क्रायटेरिया ठरवू ठरवलेला आहे त्याच्याही पुढं जाऊन शेतकरी उभा करण्यासाठी कमीत कमी हेक्टरी एक लाख रुपये तरी मदत सध्या दिली पाहिजे आणि भविष्यात त्यात वाढ केली पाहिजे, तरच हा शेतकरी जगेल. सर्वसामान्य माणसाला उभा करणं हे सरकारचं आणि तुमचं आमचं काम आहे. सरकारला जशी आर्थिक मदतीची विनंती करतोय तसंच स्वयंसेवी संस्था असतील किंवा अन्य कोणी उद्योगपती, त्यांनी लोकसहभागातून या गावाला संरक्षक भिंत बांधून देणं असेल किंवा शासनाच्या कुठल्या योजनेतून भिंत बांधून देणं हे अत्यंत गरजेचं आहे. नसता या चार पाच गावाला धोका होऊ शकतो. त्यामुळं नक्की प्रशासनानं, शासनानं आणि आपण दानशूर व्यक्तींनी समोर येऊन हे गाव असेल, लिंबारोई असेल, लिंबा असेल, अ, मुर्शदपूर असेल किंवा अन्य जे गाव आहेत महाराष्ट्रातल्या, जिथं जिथं हे दुष्काळानं, ओल्या दुष्काळानं हानी झाली, ते सगळे गाव उभा करायची जबाबदारी सरकारची आणि तुमची आमची आहे. प्रत्येकानं पुढे येऊन या कार्यात सहभाग घ्यावा ही विनंती करतो आणि सरकारनं कुठलेही पंचनामे न करता तात्काळ काहीतरी मदत शेतकऱ्याच्या अकाउंटला तात्काळ आज उद्या टाकावी ही सुद्धा विनंती आहे आणि राहिलेली मदत दोन चार दिवसात, आठ दिवसाच्या आत करावी ही पण शासनाला, प्रशासनाला विनंती करतो.
सर, आमचे गेल्या वर्षापासून आम्ही कांदे तयार केले, वर्षभर गेलं ते कांदे तयार करण्या करण्यात आणि साठवून ठेवले होते चाळीमध्ये. पूर्ण एक सुद्धा कांदा राहिला नाही त्या चाळीमध्ये. नदीपासून एक हजार किलोमीटर हजार मीटर अंतरावर आहे ती चाळी, तिथपर्यंत पाणी होतं. घरात बी काही नाही, सगळं काहीच रा- शिल्लकच काही राहिलेलं नाही सध्या.
ह्या महापुरामुळं कमीत कमी पाच गावाचा आमचा संपर्क तुटला. आम्ही गेले आठ दिवसापासून आम्हाला अं, इथून कोणतंच वाहन बाहेर जात नाही. आम्हाला पर्याय मार्ग नववन राजुरी मार्ग मार्गे आम्हाला बीडला आम्ही पोहोचू शकतो. म्हणजे आम्हाला अं, जो तीन किलोमीटर रस्ता आम्हाला त्याला वीस किलोमीटर फिरून जावं लागतंय आणि त्या सुद्धा रस्त्याला मोठ्या प्रमाणात अं, पाणी आलं ते बी रस्ता पुलावून पाणी पड्या बंद पडतोय. तर तात्काळ शासनाला विनंती आहे की हा रस्ता तात्पुरत्या स्वरूपात काय मुरुम टाकून काय करून हे चालू करून द्यावा, जेणेकरून आमचं दळणवळण चालू होईल. आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. वी शेतकऱ्याच्या ज्या अ, नदीच्या शेजारी ज्या विहिरीत त्या पूर्ण बुजल्यात, अ, अं, गाळाने अशा अं, अनेक संकट लोकांच्या कांदी चाळे गेल्या. आता आता काही पलीकडे आपण पुढं पुढं जसं जातो तसं तुम्हाला दिस भयानक परिस्थिती दिसन. जे एम आर एस मधून जे रस्ते केले ते सुद्धा पूर्णची पूर्ण होऊन गेले. लिंब्याच्या कडेने एक केलता, रुईच्या कडेने एक केलता, दोन्ही रस्ते वाहून गेले. असं तिथं नामोनिशान सुद्धा शिल्लक राहिलं नाही. इतकी भयानक परिस्थिती ह्या ह्या चार गावामध्ये झालेली आहे. तर शासनाने मोठ्या प्रमाणात मदत केली पाहिजे. ती जी ऐंशी रुपये गुंठ्याप्रमाणे जर मदत म्हणल्या, ती मदत घ्यायची तरी कशाला? त्यांनी आम्हाला काय होणार आहे ऐंशी रुपये गुंठ्याप्रमाणे? तर आमचं म्हणणं आहे कमीत कमी लाखो रुपयाची मदत शासनाने केली तर आमचं कुठेतरी नुकसान सगळं येणार नाही, पण काहीतरी आम्हाला मदत होण्याच्यातून आमचं एवढं म्हणणं आहे.
तात्काळ मदत म्हणजे शासनाने शेती गेली, रस्ता गेला, उद्या ही जी वित्तहानी झालेली आहे ही आज ना उद्या भरून निघल, परंतु संपूर्ण गाव संकटामध्ये आहे. गाव अशा पद्धतीने संकटामध्ये आहे, जर पाण्याचा जोर जर वाढला तर गाववाल्याला पळून जायला सुद्धा कुठेही जागा नाही आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जीवितहानी होणार आहे, संपूर्ण गाव पाण्याखाली जाणार आहे. आणि जर हे टाळायचं असेल तर गावाला संरक्षण भिंत ही अत्यंत तात्काळ गरजेची आहे. शेतकऱ्यांना लक्षात ठेवा, मुख्यमंत्र्यांना झोपण्यासाठी एकवीस लाखांचं बेड येऊ शकतं, परंतु शेतकऱ्यांना जर प्रति एकरी फक्त जर ऐंशी रुपये जर मदत भेटत असेल तर हे प्रचंड असं दुर्दैव आहे. या सरकारने निवड निवडून येण्याच्या अगोदर जी घोषणा केली होती की आम्ही निवडून आल्यानंतर संपूर्ण कर्जमाफी करू, तर सरकारला सध्या हीच योग्य वेळ आहे की सरसकट संपूर्ण कर्जमाफी करणं. किमान सरकारकडे जर पैसा नसेल तर एक दोन वर्ष तुम्ही सार्वजनिक विहिरी असत्याल किंवा जो शक्तिपीठ महामार्ग असेल तो बंद करा आणि शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा. सरकारकडे भरपूर पैसा आहे, परंतु सरकारला कोणत्या योजनावर खर्च करायचा आणि कोणत्या योजनावर नाही करायचा हे कळत नाही. उदाहरण द्यायचं म्हटलं तर हा बंधारा जवळपास दोन तीन कोटीचा बंधारा असेल, यापासून झिरो टक्के फायदा दोन्ही गावाला आहे, परंतु नुकसान मात्र करोडोंचं झालेलं आहे. अशा योजनावर सरकार खर्च करतं. हाच योजना जर हाच खर्च जर संरक्षण भिंतीवर जर केला असता किंवा येथील या गावातील दहा लोक तरुणांना रोजगार देण्यासाठी, त्या गावातील दहा तरुणांना रोजगार देण्यासाठी हा जर पैसा खर्च केला असता, परंतु शासन अशा योजनावर फक्त खाण्याच्या जो बंधारा बांधणारा असेल, अधिकारी असतील, यांच्या घरामध्ये जर देवाला दिवे लावण्याचे सोन्याचे आहेत, एवढा प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे आणि शेतकरी शेती उद्ध्वस्त झालेली आहे फक्त आणि फक्त सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे. ही धोरणं बदल बदलणं गरजेचं आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर पावसानं हाहाकार माजलेला आहे आणि या ठिकाणी अशी परिस्थिती झालेली आहे की आज माणसात माणूस राहिलेला नाही आहे. मला सरकारला एक विनंती करायची आहे आणि विरोधकांना पण एक विनंती करायची आहे की यामध्ये कसल्याही प्रकारचं राजकारण न करता या ठिकाणी जी परिस्थिती उद्भवलेली आहे त्याचा आपण कशा पद्धतीनं सामना करू शकतो हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जर एखाद्या विमानातून जर एखादा व्यक्ती एक्सपायर झाला तर त्याला एक कोटीची मदत दिली जाते आणि या ठिकाणी जर एखादा शेतकरी एक्सपायर झाला तर त्याला फक्त चार लाख रुपये दिले जातात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि माझ्या शेतकऱ्या राजाला कुठलंही राजकारण न करता या ठिकाणी मदत जाहीर झाली पाहिजे.
आमचं सर्व वावर गेलंय, सर्व होऊन सर्व वाडा आलाय वावरात. हाय का काही आम्हाला? आणि आम्हाला कोण काय देतंय गरीबाला? दिसतंय ना ते रान, एक एक रान आमच्या भेंड्या वाहून गेल्या साऱ्या. मग काय खावा कुठं मग माणसाचा आता ब- काहीतरी नेवतं करावं लागेल ना त्याचा. काय नुकसान झालं, भेंड्या एक एकर भेंड्या वाहून गेल्या आमच्या साऱ्या, सर्व वाडा आलाय तिथं. त्याचा माला आमचा माळ्याचा धंदा त्याच्यावरच आहे ना, कशावर आहे दुसरा? काय परिस्थिती, पाणी मग गुडघीत कल कापसात बी, मग काय खावा?
सोयाबीन गेली माही आणि सगळं गेलं. आता गावात पाणी शिरायला लागलं तर आम्हाला घरात बी ओढा लागलं. आले होते ना, बघून गेले ते.
सगळं बघून गेले.
कशाची पोहोचली? अजून पाऊसच चालू, अजून कुठे इकडेच येणार ह्या रस्त्याच्या वाणी.
काय सांगावं तुम्हाला, हे नदी फुटली, सगळा रस्ता वाहून गेलाय, आमच्या घराने पाणी, सगळे सोयाबीन मध्ये पाणी, काय आमच्या घरामध्ये पाणी. हे सरकार काय करतंय? सरकारला कळायला पाहिजे की काय शेतकऱ्यापाशी काय पाहिजे. येतेत नेते येतेत बघून जातेत, नेते येतेत बघून जातेत, आणि आमच्या का कांद्याच्या जाळ्या वाहून गेल्या. आमच्या घरामध्ये जनावर जनावर जनावराला खायला सुद्धा चारा नाही. आम्हाला चारा काढता सुद्धा आम्हाला ते चावतं का, आम्हाला भीती व्हायला वाटायला लागली. इतकं पाणी गंजे कसा हात घालायचा आम्ही? त्याच्यानंतर आम्ही काय करावं मग? आम्ही काहीच करता येणार ना आम्हाला. पाण्यामुळे कुठं शिरता येणार, दळण आणता येणार, वड्यातून इत वड्यातून यायचं इतकं पाणी, इतकं पाणी वड्यातून.